मालमत्तेच्या विविध प्रकारच्या व्यवहारांकरता विविध प्रकारचे दस्तावेज आपल्याकडे वापरले जातात. त्यातला एक महत्त्वाचा दस्तावेज आहे तो म्हणजे साठेकरार, ज्याला इंग्रजीमध्ये ॲग्रीमेंट फॉर सेल किंवा agreement to sale असं म्हटलं जातं. आता साठेकरार हा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे आणि त्या साठेकराराअंतर्गत आपण बरेच वेळा काही व्यवहार सुद्धा करत असतो. पण हे सगळं करत असताना साठेकरार म्हणजे नक्की काय, साठेकराराने कायद्याने नक्की काय होतं आणि साठेकराराने नक्की काय होत नाही हे आपण लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आपल्या सगळ्यांना ही तर कल्पना आहे की जेव्हा मालमत्तेचं हस्तांतरण व्यावहारिक किंवा कायदेशीर कारणास्तव एक किंवा दोन टप्प्यांमध्ये केलं जातं तेव्हा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये साठेकरार केला जातो आणि त्याच्यानंतर खरेदी खत वगैरे झालं की मग त्या मालमत्तेची मालकी एकाकडनं दुसऱ्याकडे हस्तांतरित होते. पण गंमत कधी होते की जेव्हा साठेकरार आणि खरेदी खत याच्यामध्ये जेव्हा काही वादविवाद होतात, त्याच्यामध्ये जेव्हा न्यायालयीन प्रकरणं होतात, तेव्हा मग प्रश्न असा पडतो की ज्या व्यक्तीकडे साठेकरार आहे, नोंदणीकृत साठेकरार आहे, त्याला नक्की मिळालंय काय किंवा त्याला नक्की काय कायदेशीर अधिकार प्राप्त झालेत याबद्दल अजूनही आपल्याकडे संभ्रम आहे. आणि खरं म्हणजे तसा संभ्रम असायचं काही कारण नाही, कारण आपल्याकडे मालमत्ता हस्तांतरण कायद्यामध्ये त्या संदर्भात अतिशय सविस्तर आणि स्पष्ट अशी तरतूद करण्यात आलेली आहे. आता ती तरतूद बघण्याआधी आपण साठेकरारासंदर्भात सगळ्यात मोठा गैरसमज काय तो सुद्धा लक्षात घेतला पाहिजे. बऱ्याच लोकांना काय वाटतं की आपण साठेकरार केला, साठेकराराअंतर्गत आपण काही रक्कम दिली तर त्या साठेकराराच्या अनुषंगाने त्या मालमत्तेवर आपला बोजा किंवा आपला काहीतरी स्वरूपाचा अधिकार निर्माण होतो किंवा निर्माण झालेला आहे. पण यामध्ये कायदेशीर तथ्य किती आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि त्याच्याकरता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मालमत्ता हस्तांतरण कायद्याची संबंधित तरतूद लक्षात घेतली पाहिजे. मालमत्ता कायद्यातली जी संबंधित कायदेशीर तरतूद आहे त्यात असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की agreement to sale किंवा agreement for sale म्हणजे नक्की काय, तर एखादी मालमत्ता भविष्यात केव्हा तरी विक्री करायचं निश्चित करणारा करार किंवा निश्चित करणारा दस्तावेज म्हणजे साठेकरार किंवा agreement for sale. आणि याच स्वरूपामुळे त्या कलमात पुढे असं स्पष्ट म्हटलेलं आहे की या कराराचं हे स्वरूप लक्षात घेतलं की त्या कराराच्या अनुषंगाने कोणत्याही मालमत्तेवर कोणताही बोजा किंवा कोणाचेही कोणतेही अधिकार निर्माण होऊच शकत नाहीत.
आता आपल्याकडे साठेकरार करतात, साठेकराराच्या अनुषंगाने महसुली अभिलेखांमध्ये बऱ्याच वेळा त्या रकमेचा बोजा वगैरे टाकण्यात येतो. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की महसुली अधिकारी आणि त्यांच्या एकंदर बुद्धीप्रमाणे म्हणा किंवा भ्रष्टाचारामुळे म्हणा, ते गोष्ट करतात आणि त्यांनी केलेली प्रत्येक गोष्ट कायदेशीरच आहे असं नसतं. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीकरता कायद्याने भांडायचं असतं तेव्हा केवळ तुमची नोंद आहे यांनी काही होत नाही. तुमच्या नोंदीचा जर कायदेशीर पाया नसेल, तुमच्या ती जी नोंद केली आहे त्यामध्ये काही तथ्य नसेल, त्याला पुष्टी देणारी कोणतीही कायदेशीर तरतूद नसेल, तर केवळ तुम्ही नोंदणीकृत साठेकरार किंवा ॲग्रीमेंट केलंय आणि त्याचा बोजा टाकलाय म्हणून आपल्याला काहीही मागता येणार नाही किंवा मिळणार नाही. म्हणून आपण एक कायम लक्षात ठेवलं पाहिजे की मालमत्ता हस्तांतरण कायद्याचा जर विचार केला तर साठेकरार किंवा ॲग्रीमेंट फॉर सेल म्हणजे भविष्यात मालमत्तेची केव्हा तरी विक्री करायचा निश्चित करणारा दस्तावेज. याच्या पलीकडे त्या दस्तावेजाला काहीही अधिकार किंवा काहीही किंमत नाही. तो साठेकरार किंवा तो दस्तावेज कोणताही बोजा किंवा कोणतेही अधिकार निर्माण करत नाही. आता नुसतं एखादं कलम किंवा एखादी तरतूद आहे म्हणून आपलं बऱ्याच लोकांचं समाधान होत नाही. मग या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक निकाल सुद्धा दिलेला आहे. आता त्या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं? As per Transfer of Property Act, a contract for sale of immovable property is a contract that sale of a such property shall take place on terms settled between the parties. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फॉर सेल म्हणजे ॲग्रीमेंट फॉर सेल म्हणजे साठेकरार म्हणजे नक्की काय, तर या मालमत्तेचं काही अटी शर्तींच्या आधारे हस्तांतरण करायचं निश्चित करणं. It does not of itself create any interest in or charge on such property. म्हणजे या करारामुळेच कोणत्याही मालमत्तेमध्ये कोणतेही अधिकार किंवा कोणत्याही स्वरूपाचा बोजा निर्माण होत नाही. आता इथून पुढे अजून एक टप्पा आपण जाऊया की समजा साठेकरार झाला, साठेकराराच्या पूर्ततेकरता दावा करण्यात आला, दाव्याचा निकाल झाला, मग दाव्याच्या निकालाने तरी मालमत्तेचं हस्तांतरण होतं का? त्याबद्दल सर्वोच्च न्यायालय काय म्हणतंय? Thus, even if the suit for specific performance is decreed without a specific decree for transfer of possession of the suit property, the same can be enforced only when the court directs the judgment debtor to convey the suit property to the decree holder. It is only after registration that the transfer of title would take place from one to another.
म्हणजे एखादा साठेकरार झाला, साठेकराराच्या पूर्ततेकरता तुम्ही दावा दाखल केला, ज्याला स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा म्हणतात, त्या दाव्यात निकाल झाला, पण त्या दाव्याच्या निकालानंतर सुद्धा जर त्या निकालामध्ये ताब्याबद्दल विशिष्ट आदेश नसतील तर जोवर जजमेंट डेटर म्हणजे ज्याच्या विरोधात तो निकाल झालेला आहे किंवा ज्याला मराठीमध्ये ऋणको असं म्हणतात, त्यांनी रितसर नोंदणीकृत कराराद्वारे मालमत्ता हस्तांतरण करत नाही तोवर ती मालमत्ता आणि त्या मालमत्तेची मालकी एकाकडनं दुसऱ्याकडे जाणार नाही. मालमत्ता हस्तांतरण कायदा आणि त्याच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने हा दिलेला निकाल आपल्यापैकी अनेकांचे डोळे खाडकन उघडणारा आणि आपले गैरसमज दूर करणारा आहे. कारण आजही अनेक लोकांना साठेकरार, नोंदणीकृत साठेकरार म्हणजे आपला काहीतरी मालमत्तेमध्ये हक्क निर्माण झाला, मालमत्तेवर आपला बोजा निर्माण झाला असं वाटतं. पण या कलमाच्या आणि या आदेशाच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर तसं नाहीये हे अतिशय स्पष्ट आहे. याचा अर्थ साठेकरार करूच नाहीये का, साठेकरार करून काही उपयोगच नाही का, तर तसं नाही. साठेकरार करून तुम्हाला काही हक्क अधिकार मिळू शकतात. उद्या जर व्यवहार फिसकटला तर तुम्ही दिलेली रक्कम परत मिळवण्याकरता या साठेकराराचा उपयोग होऊ शकतो. या निकालात म्हटल्याप्रमाणे साठेकराराच्या अनुषंगाने करार पूर्ततेचा तुम्ही दावा करू शकता आणि तो जर दावा जिंकलात आणि त्या अनुषंगाने जर खरेदी खत वगैरे तुम्हाला करून मिळालं तर त्या मालमत्तेची मालकी तुमच्याकडे येऊ शकते. म्हणजे साठेकरार म्हणजे सगळं काही नाही, पण साठेकरार जर असेल तर त्यातून एखाद वेळेस आपल्याला पुढचा मार्ग मिळू शकतो. पण त्याच्याकरता प्रत्येक प्रकरणाची एकंदर वस्तुस्थिती, गुणवत्ता, साठेकरार किती चांगला किंवा किती वाईट प्रकारे लिहिलेला आहे, या अनेक गोष्टींवर हा निकाल किंवा या पुढच्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. पण तूर्तास साठेकरार म्हणजे बोजा किंवा साठेकरार म्हणजे मालमत्तेत अधिकार नाही एवढं जरी आपण ध्यानात ठेवलं तरी पुरेसं आहे. साठेकराराबद्दल गैरसमज दूर करणारा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.